मुरबाड तालुक्यातील सुकाळवाडीत बारवी प्रकल्पग्रस्त आदिवासी दाम्पत्यानं कीटकनाशक प्राशन करून जीवनयात्रा संपवली आहे. हे दाम्पत्य मागील दोन वर्षापासून आपल्या मुलीला नोकरी मिळावी यासाठी एम I D सीच्या कार्यालयात चकरा मारत होते. मात्र पदरी निराशा पडल्यानं त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. बारवी धरणाची उंची वाढवल्यानंतर सुकाळवाडी आदिवासी पाड्यातील मंगल उघडा आणि त्यांची पत्नी संगीता उघडा हे प्रकल्पग्रस्त दाम्पत्य होते. त्यांचा मुलगा करण याला नवी मुंबई महापालिकेत प्रकल्पग्रस्त म्हणून नोकरी लागली होती. मात्र दोन वर्षापूर्वी त्याचा अपघाती मृत्यू झाला. त्याच्या पश्चात त्याची शासकीय नोकरी आपल्या मुलीला वर्ग करण्यात यावी यासाठी उघडा दाम्पत्याने एम I D C अधिकाऱ्यांकडे अनेकदा पत्रव्यवहार करत पायऱ्या झिजवल्या, परंतु त्यांच्या पदरी निराशा आली. धक्कादायक म्हणजे उघडा दाम्पत्याने एम I D सीच्या डोंबिवली अधीक्षक अभियंत्यांना पत्र देत मुलीला नोकरी न मिळाल्यास आम्हाला आत्महत्येशिवाय पर्याय नसल्याचंही सांगितलं होतं. मात्र तरीही एम I D सीने मुलीला नोकरी न दिल्यानं अखेर निराश झालेल्या उघडा दाम्पत्याने अखेर घरातच कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या केली. त्यामुळे आता तरी एम I D सीला जाग येते का असा सवाल विचारला जातोय.
माझा भाऊ वारून दो दोन वर्ष झाले. नोकरीबाबत माझ्यासाठी ते प्रशासनाकडे जायचे, माझी नोकरी मिळावी म्हणून. आमच्याकडे काय लक्षच नाही दिलं प्रशासनाने. त्यामुळे आईबापाने जीवनाला कंटाळून आत्महत्या केली. आता या घराकडे मी एकटीच राहिले. आता या घराला कोणीच नाही आणि माझं पण आता कोणीच नाही राहिलं. त्यामुळे मला न्याय मिळवून द्या.
Bureau report, A B Fast News, Murbad.